नमस्कार. महाराष्ट्रामधील तमाम आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांना आमचा सादर प्रणाम आहे. आजचा व्हिडिओ हा अंगणवाडी सेविकाताईंच्या प्रोत्साहन भत्त्यासंदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण की अंगणवाडी सेविकाताईंना प्रोत्साहन भत्ता 2000 रुपये आणि मदतनीस ताईंना प्रोत्साहन भत्ता 1000 रुपये देण्याचं वचन शासनाने दिलेलं होतं. त्यानुसार पोषण ट्रॅकर ॲपमध्ये काही माहिती फिलअप करायची होती. सुरुवातीला जे आहे तर आपल्याला माहिती आहे की 500 रुपये आणि 250 रुपये एवढा मानधन भत्ता या ठिकाणी प्रोत्साहन भत्ता आमच्या लाडक्या ताईंना भेटत होता. परंतु मग लाडकी बहीण योजना आली, लाडक्या बहीण योजनेचे फॉर्मसुद्धा भरून झाले. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जवळपास 8 महिन्यांचे पैसे त्या ठिकाणी आलेले आहेत. 5 ते 6 महिन्यांचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये आलेत. जवळपास एका एका ताईच्या खात्यामध्ये 9000 रुपये आलेले आहेत. परंतु लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म भरणाऱ्या आमच्या अंगणवाडी सेविका ताई या प्रोत्साहन भत्त्यापासून कुठेतरी दुर्लक्षित झालेले आहेत की काय, असा प्रश्न आज उद्भवत आहे. तो प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. म्हणजे लाडकी बहीण योजना यशस्वी झाली आणि त्या योजनेच्या यशस्वीतेमुळे महायुतीला प्रचंड बहुमत मिळालं. प्रचंड बहुमताने महायुती पुन्हा एकदा शासनामध्ये स्थापन झाली. परंतु ज्या लाडकी बहीण योजना यशस्वी करण्यामध्ये ज्या आमच्या अंगणवाडी सेविकाताईंनी अतिशय भरीव योगदान दिलं, सर्व फॉर्म भरले, त्यांना एकदाच 50 रुपये फॉर्मप्रमाणे द्यायचे पैसे त्या ठिकाणी द्यायला सरकार उशीर का करत आहे, असा सर्व प्रश्न माझ्या अंगणवाडी सेविकाताईंना पडलेला आहे. त्यामुळं लाडक्या बहीण योजनेचे पैसे कधी खात्यावर येतील हा मोठा प्रश्न आहे. आणि मग 165 कोटी, 170, 190 कोटी रुपयांपर्यंतची तरतूद विधानसभेमध्ये त्या ठिकाणी हिवाळी अधिवेशनामध्ये करण्यात आली. मग तो जो एवढा मोठा निधी आहे तो अद्यापपर्यंत वितरित का झालेला नाही आहे, हा साधा प्रश्न माझ्या अंगणवाडी सेविका ताईला पडलेला आहे. सोबतच पोषण ट्रॅकर ॲपमध्ये जे 21पासून आमच्या ताई सर्व माहिती भरत आहेत, पूर्वी त्यांना अंगणवाडी सेविका ताईला 500 रुपये आणि मदतनीस ताईला 250 रुपये एवढा प्रोत्साहन भत्ता मिळायचा. तर तो प्रोत्साहन भत्ता महिन्याच्या महिन्याला मिळत नव्हता आणि मग 2-3 महिने मिळून किंवा मग वर्षाच्या अखेरीस हा प्रोत्साहन भत्ता आमच्या ताईंच्या खात्यामध्ये येतो. म्हणजे एखाद्या पद्धतीनं साप बिळात गेल्याच्या नंतर काठी मारून उपयोग नाही, अगदी तशाच पद्धतीनं वेळेवरती जर आमच्या ताईंना प्रोत्साहन भत्ता मिळत नसेल, अडचणीच्या काळामध्ये, संकटाच्या काळामध्ये ज्यावेळेस त्यांना त्या पैशाची नितांत आवश्यकता असते त्यावेळेस जर त्यांच्या खात्यामध्ये हे जर पैसे जमा होत नसतील तर मग उशिरा आलेल्या पैशांचं करायचं काय, हा साधा भोळा भाबडा प्रश्न आमच्या ताईंच्या मनामध्ये निर्माण होतो. आणि म्हणून शासनाकडे ही विनंती आहे की प्रोत्साहन भत्त्याचे जे पैसे, मग ते पोषण ट्रॅकर ॲपचे असो, विविध योजनांचे असो, अथवा आम्ही जे फॉर्म भरून देतो, आमच्या ताई ज्या फॉर्म भरून देतात त्याचे असोत, की मग लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म भरल्याचे पैसे असो, शासन मायबाप हे पैसे कुठेतरी महिन्याच्या महिन्याला ताईंच्या खात्यावरती येणं आवश्यक आहे. का? कारण की जर 2 ते 3 महिन्यानंतर जर प्रोत्साहन भत्ता खात्यावरती जर येत असेल तर मग ह्या पैशाचं नेमकं करायचं काय, हा मोठा प्रश्न आहे. सोबतच आम्ही कोणत्या योजनेसाठी किती पैसे मिळालेले आहेत, म्हणजे किती प्रोत्साहन भत्ता आमच्या खात्यावरती जमा झालेला आहे, याचंसुद्धा मूल्यांकन, याचंसुद्धा सेपरेशन, याची पडताळणी, याचं ॲनालिसिस आमच्या ताईंना त्या ठिकाणी करणं कठीण जातं. आणि म्हणून कुठेतरी हा जो प्रोत्साहन भत्ता दिरंगाईने मिळतो, उशिरा मिळतो, तो प्रोत्साहन भत्ता वेळेवरती देण्यात यावा अशी अत्यंत साधी मागणी आमच्या सर्व अंगणवाडी सेविकाताईंची आणि मदतनीस ताईंची आहे. इंधन भत्त्यासंदर्भामध्ये वारंवार मदतनीस ताईंनी शासनाकडे मागणी केलेली आहे की इंधन भत्त्यामध्ये साहेब थोडीशी वाढ करून द्या. एकीकडे महागाई भत्ता शासकीय कर्मचाऱ्यांना वाढून मिळतो, मग तो 5% वाढतो, कधी तो 10% वाढतो आणि तो वाढून आता 53% गेलेला आहे. अशी परिस्थिती असताना इंधन भत्ता जो आमच्या मदतनीस ताईंना मिळतो तो पूर्वीच्याच दरानुसार का मिळतो किंवा तो खूप कमी का मिळतो, हा मोठा प्रश्न आमच्या मदतनीस ताईच्या मनामध्ये पडलेला आहे. आणि मग आमच्या मदतनीस ताई आम्हाला व्हिडिओमध्ये कमेंट करून सातत्याने ह्या मागणी करत आहेत की दादा काहीही झालं पाहिजे, परंतु त्या ठिकाणी इंधन भत्त्यामध्ये वाढ झाली पाहिजे. आजच्या ह्या महागाईच्या काळामध्ये 13,000 रुपये, 2,000 रुपये म्हणजेच काय, एकंदरीत 7,000 रुपये, 5,000 रुपयामध्ये जीवन जगणं किती कठीण आहे हा मोठा प्रश्न आहे. किराणा आणायला गेलो तर त्या ठिकाणी 3 ते 4 हजार रुपये किराण्यामध्ये सहज चालले जातात. दवाखान्यामध्ये जर आमच्या एखाद्या ताईला जायचं काम पडलं तर 2-1 हजार रुपये त्या ठिकाणी सहज दवाखान्यामध्ये जातात. मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न असेल, मुलींच्या लग्नाचा प्रश्न असेल किंवा मग कुटुंबाला सांभाळण्याचा प्रश्न असेल, आमच्या अनेक आशाताई, अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीस ताई अशा आहेत की ज्या दुर्दैवानं विधवा आहेत. मग त्यांच्यावर कुटुंबाची जबाबदारी आहे. अशा परिस्थितीमध्ये मिळणारं मानधन हे तुटपुंज आहे. सोबत ते जर वेळेवर मिळत नसेल तर मग आमच्या ताईंच्या मनामध्ये खरंच खूप त्या ठिकाणी प्रश्न निर्माण होतात. म्हणजे हे जे जीवन आहे, एकीकडे म्हणायला लोकांना असं वाटते की ह्यांना किती पगार आहे, परंतु दुसरीकडे हा पगार जसा खात्यामध्ये येतो 2 तारखेला तसाच त्याला जाण्याचे मार्ग हे आधीच तयार झालेले असतात. आलेला पगार हा कधी येतो आणि कधी जातो हे आमच्या भगिनींना त्या ठिकाणी कळतसुद्धा नाही. म्हणजे एकीकडे आमच्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये शासनाने प्रत्येकी 1500 रुपये त्या ठिकाणी दिलेले आहेत, परंतु दुसरीकडे आमच्या अंगणवाडी सेविका ताईंना आणि मदतनीस ताईला त्या ठिकाणी हा फॉर्मसुद्धा भरता येईना झालेला आहे, कारण की ते ऑलरेडी शासनाच्या एका योजनेमध्ये आहेत, एका सेवेमध्ये आहेत. त्यामुळं आमच्या भगिनींचा साधा सोपा ही मागणी आहे शासनाकडे आणि आम्हीसुद्धा गुरुजींच्या माध्यमातून असेल, विविध युनियनच्या माध्यमातून असेल, आपल्या सेविकांच्या ज्या संघटना आहेत, ताईंच्या ज्या सर्व संघटना आहेत, त्या सर्वांच्या माध्यमातून शासनाकडे ही वारंवार सातत्याने मागणी करत आहोत की त्यांना योग्य तो न्याय मिळाला पाहिजे.
वेळेवर मानधन मिळालं पाहिजे. 2 तारखेला ज्या पद्धतीने आमच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी मानधन जमा होतं, अगदी त्याच धर्तीवरती प्रोत्साहन भत्तासुद्धा वेळेवरती मिळायला पाहिजे. 3 तारखेला आमच्या या महाराष्ट्र राज्याने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी केली. त्यांची जयंती साजरी करत असताना महिला शक्तीचा जागर झाला, परंतु आज ह्या सावित्रीच्या लेकीवरती कुठेतरी अन्याय होतो की काय, असा प्रश्न महाराष्ट्रामधील तमाम अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताई या ठिकाणी विचारत आहेत. ज्या सावित्रीबाईंनी महाराष्ट्रामध्ये शिक्षणाची ज्योत पेटवली आणि त्यांच्यामुळं या सर्वसामान्य जनतेसाठी शिक्षण खुलं झालं, त्याच सावित्रीच्या लेकींना जर त्यांच्या हक्काच्या पैशासाठी, प्रोत्साहन भत्त्यासाठी आणि मानधनासाठी जर झगडावं लागत असेल तर कुठेतरी या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये या सावित्रींवरती, आधुनिक सावित्रींवरती होणारा जो अन्याय आहे तो कुठेतरी एकदा पाहण्याची, त्याची दखल घेण्याची आणि त्यांच्यासाठी उचित कारवाई करण्याची वेळ आता निश्चितच आलेली आहे. सुदैवाने त्या ठिकाणी महिला आणि बालविकास खातं हे एका महिलेकडे आहे. आदितीताई तटकरे यांच्याकडनं आमच्या सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंना प्रचंड आशा आहेत, प्रचंड अपेक्षा आहेत आणि त्या निश्चितच पूर्ण करतील. सोबतच प्रोत्साहन भत्त्याचा जो हा विषय आहे, म्हणजे जो प्रश्न खूप साधा आहे, विषय हा 2000 आणि 3000 रुपयांचा आहे, परंतु तो 2000 रुपयांचा प्रोत्साहन भत्ता, 1000 रुपयांचा प्रोत्साहन भत्ता मिळवण्यासाठी आमच्या अंगणवाडी सेविका ताईंना 2-2, 3-3 महिने, वर्ष वर्षभर जर वाट बघायची काम पडत असेल तर कुठेतरी महिला व बालकल्याण विकास विभागाच्या अधिकारी आणि सन्माननीय मंत्री महोदय यांनीसुद्धा ह्या आमच्या प्रश्नाचा गांभीर्याने विचार करणं निश्चितच अपेक्षित आहे. ते विचार करतील आणि आमच्या भगिनींना न्याय देतील अशी एक अपेक्षा आहे. गुरुजन चॅनलच्या माध्यमातून आपण सातत्याने ही मागणी मांडत आहोत. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आम्ही जी मागणी केली ती योग्य आहे की नाही आणि या संदर्भामध्ये तुम्हाला काही सूचना, अभिप्राय आणि मत नोंदवायचे असेल तर ते कृपया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. ताईंनो, आपण शासनाकडे जोपर्यंत पाठपुरावा करत नाही, मागणी करत नाही, तोपर्यंत निश्चितच आपल्या मागण्यांना यश मिळणार नाही. म्हणून सर्व ताईंनी या ठिकाणी काय करायचं आहे तर आपला युनियनकडे हा जो मागणी आहे तर तिला सतत लावून ठेवायचा आहे. मला असं वाटतं की आपण सुद्धा गुरुजींच्या माध्यमातून तो प्रयत्न करत आहोत आणि आपल्या प्रयत्नांना निश्चितच यश येईल ही ग्वाही मी या तुमचा भाऊ तुम्हाला निश्चितच या ठिकाणी देतो. खूप खूप धन्यवाद.